Ganpati Bappa. चला शुभ कार्य चांगलं पार पडू दे आपलं. बस मध्ये खाद्य वाटप करतायत. काय काय आणलंय सांगा, युट्यूबला कळलं पाहिजे. काय काय आणलंय.
पाण्याची बॉटल आणले आणि चकना आणलाय, चिप्स आणलेत, पाणी बरोबर खायला.
चकना, चिप्स. या दोन सुंदर मुली आहेत आमच्या घरातल्या.
फक्त खातोय आम्ही.
ए भेटलं का पोरांना खाऊ? भेटला. हा हा.
नमस्कार मंडळी, मी चित्रा वाडेकर एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर रत्नागिरीतली बसनी या गावामध्ये होतं लग्न माझ्या नंदेचं आणि त्याच निमित्ताने आपण आलो होतो गावी. तर हळदीची व्हिडिओ तुम्ही बघितलीच असाल. तर लग्न आहे बसनी या गावात, त्यासाठी मला वाटतं अडीच तासाचं अंतर आम्ही पार केलं आणि फायनली आम्ही लग्नाच्या हॉलवरती पोचलो होतो. आणि आम्ही बघतो तर काय लग्न अर्धं लागून गेलं होतं आणि मला वाटतं काही थोडक्या विधी होत्या त्या चालू होत्या.
तर मंडळी आत्ताच आलोय हॉलवरती. ॲक्च्युली यायला खूपच उशीर झाला, म्हणजे आम्हाला आहे ना साडे दहाला निघालो आणि पावणे बारा झाले घरी इथे येईपर्यंत. लग्न अर्ध झालंय, लागलंय, म्हणजे विधी वगैरे अर्ध्या झालेल्या आहेत. ते बरे की अर्धी माणसं आमची पुढे आली होती आणि आम्ही उशिरा आलो जरा. जाऊ दे आता काय करणार, थोडंसं गाव म्हटलं की थोडं उशीर होतं.
ज्येष्ठ वधूवरां करता.
आता त्याला उचलून न्या, आता त्याला उचलून न्या. हॉलचं वरून दृश्य, इथे वधूचा रूम आहे आणि या वधूच्या रूम मध्ये आम्ही थोडीफार आमची तयारी करत होतो, जी काय राहिली सुटली होती ती. अजून पण आमच्या वहिनींची तयारी चालू आहे. वहिनी आमच्याकडे रागाने बघतायत.
नाही नाही.
हा तर चाललोय खाली आणि ऑलमोस्ट जेवणाचा टायमिंग झालेला आहे. सकाळी काय नाश्ता न करता निघालेलो आहे, त्यामुळे पोटामध्ये कावळे काव काव करून सांगत आहेत की आता जेवायला वाढ. या बघा, या चुलत सासूबाई सासूबाईच लागतात आणि या काक्या. चला हो, ही आमची छोटीशी बहीण भाऊ.
सगळे वरनं पण आली.
मामी मामी चल ना जेवायला.
हम्म बोल. हा चल येऊया जेवायला. हवी कुठे आहे?
ही जेवणाची सोय आहे बघा.
भूक लागली.
Live camera focus Chinmay
चालू कॅमेरा.
वराडी आधीच जेवायला बसले काय?
जाम भूक लागली.
फोकस फोकस, घरातली मंडळी जेवायला बसलेली आहे. फोकस. दादा जेवण कसं वाटतंय? उत्तम, मस्त, प्रशस्त, कसं?
झकास आहे.
झकास, जगास नंदू. कसं आहे जाऊबाई जेवण? कोकणात अशी आईस पाईस जागा असली की असं असतं, नाही तर आपल्याकडे बुफे पद्धत मुंबईला.
मस्त आहे ना
हा बसतो, तुमचं झालं असेल तर.
हा, मग ते पटकन लाईनीतच बसा ना तुम्ही एक.
अवी, अवी हाय.
अवनीशला भरवते मी. अवी हाय कर, अवी हाय कर.
अवी हाय.
अवी हाताने खातोय बघ, हाताने खातोय मम्मी. छान.
अवी, अवी, मम्मम कशा आहे? छान आहे का?
तर मंडळी दहा वेळा टचअप देऊन देऊन फायनली मेकअप झालेला आहे आणि आता चाललो आहे प्रेझेंट पॉकेट घेऊन आणि स्टेजला जाऊन मस्तपैकी पाकिट वगैरे देणार आहे. इथे आमची जाऊबाई मोठी आणि विहीन काय ते आता ते काय काय गं म्हणतात ते आता कोण यजमानी मामांनी केलं. अच्छा, तुम्ही ह्याला बसलेलात ना पूज ह्याला काय म्हणतात ते सुरुवातीला गणेश पुण्यवचन, पुण्यवचनाला बसले. चला आता चाललोय. चला तर मंडळी इथे आमच्या हेमाताई पाणी पीत बसलेले आहेत. ही हेमाताईंची लेक आहे आऊच करणारी. तुला काय स्वतःला माधुरी समजतेस की काय? हे बघ आल्या हेमाताई मूडमध्ये. चला उठा आता,
अगं तुला मूड मध्ये आणण्यासाठी तिने असं नाटक केलं.
चला व्लॉग करायला सुरू केला.
मध्ये.
हे बस तुझा बस, आम्हाला फोटो काढायचे तुझा बस मध्ये.
हे फुल फोटो काढ, फुल फुल साईज.
चला तर मंडळी आता आम्ही जरा महिला मंडळ महिला मंडळ आम्ही सगळ्या फोटो बिटो काढून घेतो.
असं वाटतं मी चार.
चला, फोटो झालेले आहेत.
तर म्हणजे या सगळ्या लग्नाच्या गडबडीत आम्हा बायकांना करायच्या सुचल्या रील्स आणि त्या कशा करायच्या तर याचा हा बी टी एस व्हिडिओ आहे असं समजा. आणि थोडीफार गाणी पण चालू होती बघा.
टू थ्री पदरावरती जरदार नाचरा हवा, आई मला नेसव शालू नवा.
हे थांबा, परत आहे, परत आहे, परत. ए थांब, मी सांगते. ए एकसाथ करा, एकसाथ करा. अरे चालू करा. One two three.
तर मंडळी आता निघायची वेळ झाली आहे. नाही रडत आहे ती, जाऊ दे म्हणतात बघ.
चला.
सही ना, काय व्ह्यू आहे. तर मंडळी बस गेली आहे पुढे भुके या गावात आणि आम्ही मध्येच उतरलो आहोत परटवणेमध्ये. आणि इथे आम्ही चाललो आहोत माझ्या मामाकडे. माझ्या मामांचं नाव आहे अंकुश, तर आपण त्यांच्या घरी चाललोय.
किती झालं?
विटामारी घेतलं अवनीशचं, तर आता खाऊ घेतलंय त्यांच्यासाठी आणि चाललोय त्यांच्या घरी.
आम्ही विटा मारी जाऊ.
अरे लय झाला झोपून.
कसं आहेस राज?
मी बरं.
कसं आहेस उमा? झोपला होता ग.
अरे तो काल गाडीवरनं पडला ना, लागलं जरा त्याच्या.
कोण
ओम.
हा उम्या,
म्हणून झोपला.
का उम्या असं पडत असतो रे?
ऑइल वरनं पडलो, ऑइल पडलो,
काय करत होता?
येड्या.
ठीक आहे. ऑइल पडलो रो.
हे पाण्यामध्ये
स्लिप झाली.
ओम झोपेत उठला.
काका असं झोपलेला की काय?
थांब ओम्या, दोन मिनिटं बस. झोपेत न उठला डायरेक्ट.
इथे बस ना म्हणून.
बारीक होतं एकदम, वाटणारच नाही तोच आहे. कुठे मामा बघ.
लग्नाचा फोटो काढलाय मामा मामींचा. हा बा ओम्या येडा.
ओके, थांब, तुला आणतो.
ही प्रांजू आणि कोण राज आहे ना? प्रांजू म्हणजे अशोक मामांची मुलगी. इथे बघ दोघ जण. ओम आहे ना, ह्याच्यासारखं पण दिसतंय. अवनीश लहान, आत्ताचा अवनीश ओम दिसतोय. अवनीश हम्मा बघायला आलाय आमच्या. हम्मा कोण बघणार? अवनीश बघणार. हे माझे दोन भाऊ, मामांची मुलं. हा आहे राज, हा आहे ओम. ओम आहे दहावीला आणि राजची तेरावी चालू आहे, एफ वाय.
एफ वाय
तर अजून मामी आलेल्या नाहीत, मामींची आम्ही वाट बघतोय.
आली बघ.
मा अभि हात लाव.
तू हातला आम्हाला अम्मा आशीर्वाद दे ग बे, आशीर्वाद दे ग बे.
मला हात लाव. नाही, हात लाव ना, शिंगाला हात नको लावू.
ते नाही खाणार.
संपली.
संपली, जा जा जा.
मधल्या मधल्या.
किती लवकर जावा. हा, आता काय नाही. हा, संपलं संपलं. हा.
परत भांडणं करतायत. अरे मला कमी मिळालं तुझ्यामुळे.
ए दिशा.
अच्छा यांची आहे का?
कॅडबरी.
अवनीशच्या मामाने समोसा आणले, आम्ही समोसा खातोय. कसं खाते समोसा? दाखव, खाऊन दाखव, दाखव खाऊन. असं खाते समोसा. तोड जाऊ. वाव. अवनीशची मावशी आली अवनीशला भेटायला कामावरून डायरेक्ट. बाई
हा कुठे आहे?
हो.
निघू आता, उद्या गावाला जायचं घरी परत.
कोण आहे?
हा बुधवारी हळदी उतरून निघणार.
कोण आहे? आधी बोल, माऊ बोल. तुम्ही सोडणार नाही. आधी माऊ बोल. आधी
माऊ ए, मोठे नको लाव. चला तर मंडळी, आता निघायची वेळ आलेली आहे.
हाक मार मावशीला.
आता आमच्या मामींना आणि बहिणीला माझ्या बाय बोलायची वेळ आली आहे.
हो, हाक मारते मावशी.
फोन घेऊन जाईल.
गमलं ते.
तुझा आहे? तिचाच आहे.
नाही, नाचण्याचा जातोय. अंडी सावकाश फुटतील, आमलेट खायला लागेल डायरेक्ट.
कधी येईल?
येतोय येतोय रे, आलो तासाभरात येतो. होय, ते आहे.
इथे भेटले.
हा,
हो, टायमिंग लागते.
Bye bye.
कॅमेरा.
हो, तुमचा कॅमेरा.
टाटा.
चला, बाय.
चला वहिनी, फोन करा मग.
हो हो या गावाला जाणार.
तर म्हणजे या मामाकडे तर आपण जाऊन आलो. आता आपण चाललो आहोत माझ्या मोठ्या मामांकडे, म्हणजे त्यांचेच मोठे भाऊ. तर सख्खे चुलत मामा लागतात माझे दोन्ही, आणि <clears throat> ते राहतात टी आर पीला. मामींचं घर, मामींकडे आलोय. अरे मला भेटली ती, मला खोटं बोलली तुझी आजी.
मग कुठे तुला आम्ही सरप्राईज देणार.
सोनू नाही आहे घरी.
या या या.
कशी आहेस स्वरा?
बरी.
स्वरा टकला आपटलं दोघांची.
बसा.
तिला गाडीवर बसव.
ए मला एकदम कमी ग,
भेळ आली भेळ.
हा दिसला दिसला तुम्ही या.
वरूनच लाईन मारा.
जा खेळते जरा समोर.
बरी नाही मम्मी कळते लगेच. मम्मी कुठे आहे ते पण माहिती पडतंय.
तो युवा दादा, हा अवी दादा.
या या या
बाई.
लगेच लगेच समजत लगेच.
हो, हसली बा आपण आल्या.
किती हसते.
ए बाबा,
बाबा पप्पांची वाट बघत
दीदी ना मावशी.
पीस टाक त्याच्यात. पीसची पिशवी कुठे? आता मी आठ ठेवले, आठ ठेवले आठ.
बेडरूम मोठं आहे ना यांचं, मस्त.
हे काढ, हे बाजूला हे टाक खाली. ते पलकं पण म्हणते. हा दे चालेल, त्याच्यात पीस असतो ना.
हा बघ काचेच आहे. मंडळी आम्ही आता निघालो, जरा स्माईल करा, हसू कर. चल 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 चला. गाई गाईत भेट झाली. पण माझ्या मामी मोठ्या. हा ईश्वरा आमची, हा माझी बहीण.
स्वरा
हा चला.
मामाची मुलगी. चल
ते
ती मामी ती दाखव, वहिनी दाखवते बघ. वहिनीला विचारले आहे.
बघ वहिनी, आमच्या वहिनी.
ही आमची वहिनी.
चला घाईत भेट झाली पण झाली.
सावकाश सावकाश जावा. बस नाही, बस स्टॉप इथे सोड.
हे माझे मोठे मामा. हाय करा मामा.
हाय.
<laughs> चला
बस स्टॉपला
काय असतील ना गाड्या तिथे?
नाही, शेवटचीच आहे आठची गाडी.
हो काय?
हो, म्हणून गडबड करते.
आता जी येईल त्या गाडीने जाऊ, कारण नाही तर उशीर होईल आता जायला आपल्याला. आठ वाजताची गाडी होती ती सुटली आपली एस टी. ते डायरेक्ट निवळीला उतरणार होतो आणि मग तिथून काहीतरी रिक्षा वगैरे मारली असती, पण आता ती पण सुटली आहे. तर आता त्यानंतरची वगैरे बघूया. एस टीच आहेत ना आता.
निगडी, चल निगडी बोलतात.
आता ही गाडी कुठे पुण्याला जाणार?
तुला गुगल पे करतो सांग विजय त्याला. पाच अप्पल.
मंडळी, दोन्ही मामांकडे आपण जाऊन आलो आणि खरंच मला खूप बरं वाटलं, कारण बऱ्याच वर्षांनी मी गेली होती. लग्न झाल्यापासून मला वाटतं ही दुसऱ्यांदा जाऊन आली आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.